Bnews सोलापूरकरांचा मनामनातील.
श्री तोगटवीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित कैलासवासी आ. ह. आब्बा प्राथमिक विद्यालया तसेच श्री चौडेश्वरी प्रशाला यांच्या संयुक्त विद्यमाने 16 जून रोजी शाळेचा पहिला दिवस "शाळा प्रवेशोत्सव" म्हणून मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. प्रारंभी प्रभात फेरी काढण्यात आली. त्यानंतर मुख्याध्यापिका श्रीमती विद्या शिंपी आणि सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांचे औक्षण करून सर्वांना गुलाबपुष्प देण्यात आले. त्यानंतर पहिलीच्या विद्यार्थ्यांचा शाळेतील पहिले पाऊल म्हणून त्यांच्या पायांचे ठसे घेण्यात आले. प्रमुख पाहुणे श्री ज्ञानेश्वर म्याकल, श्री संदीप पंढरपूरकर तसेच श्री तोगटवीर शिक्षण संस्थेचे अध्यक्ष श्री सुभाष चिलवेरी, प्रमुख उपस्थिती समाज अध्यक्ष श्री नागनाथ कोंतम, शिक्षण संस्थेचे पदाधिकारी यांच्या शुभहस्ते पाठ्यपुस्तकांचे वाटप तसेच इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना शिक्षकांतर्फे गणवेश वाटप करण्यात आले. तसेच NMMS व ATS या परीक्षेत राज्यात, जिल्ह्यात आणि केंद्रात प्रावीण्य मिळवलेल्या व इयत्ता दहावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. शेवटी विद्यार्थ्यांना गोड खाऊ वाटप करण्यात आलं. सदर प्रसंगी शिक्षण संस्थेचे सचिव श्री श्रीधर चिंता, सहसचिव श्री सतीश पेरमाळ, खजिनदार विलास चिंता, सदस्य विलास बडगंची, विनायक माधव, विद्यालयाच्या मुख्य श्रीमती विद्या सिंपी तसेच प्रशालेचे मुख्याध्यापिका सविता एरझल उपस्थित होत्या. तसेच सदर कार्यक्रमास बहुसंख्य पालक उपस्थित होते. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विश्वनाथ कंदी यांनी केलं, तर उपस्थितांचे आभार श्रीमती गीता उदगिरी यांनी मानले.